श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सोमवारी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. अत्यंत शुभ आणि दुर्लभ योग जमत आहे. तर पूजा करण्याचे शुभ मुहूर्त काय आहेत तर आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जन्माष्टमीचा सण हा देशभरात सव्वीस ऑगस्ट अर्थात सोमवारी साजरा केला जाणार आहे. यंदा जन्माष्टमीला अत्यंत शुभ योग तयार होत आहे. तर जयंती योगात शुभ संयोग आणि यामुळे यंदाही जन्माष्टमी खास असून ही शुभ मुहूर्तात भक्तांनी भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्यास त्यांची खास कृपादृष्टी भगवानवर होणार आहे. तर चला मग जन्माष्टमीच्या दिवशी पूजा करण्याचे शुभ मुहूर्त आणि योग काय आहे आपण जाणून घेऊया. तर जन्माष्टमी आणि श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षात अष्टमी तिथीला साजरी केली जाते. देशभर आनंद आणि उत्साहाचे वातावरण असतात. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान विष्णूच्या आठव्या अवताराचा अर्थात भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता. दरवर्षी जन्माष्टमीचा सण उत्साहाने साजरा केला जातो. यावेळी जन्माष्टमीला अत्यंत शुभ योग जुळून आले आहे. जसे की योग भगवान श्रीकृष्ण यांच्या जन्माच्या वेळेस तयार झालेला होता. अगदी तसेच योग यावर्षीसुद्धा सव्वीस ऑगस्ट सोमवारी जन कृष्ण जन्माष्टमी साजरी होते. यावर्षी तयार झालेले हे शुभयोगात व्रत केले तर भक्तांना भरघोस यश आणि सुखसमाधान मिळेल असे सांगण्यात येत आहे. तर या दिवशी तुम्ही जन्माष्टमीला शुभयोग जुळून आल्यामुळे जन्माष्टमीला अत्यंत शुभ योग तयार होत असल्याने जन्माष्टमी आणि अष्टमी तिथी एकाच दिवशी आलेली आहे. त्यामुळे भगवान श्रीकृष्णाच्या उपासनेने उपासनेचे सर्वात भरभरून आशीर्वाद मिळतील. पंचांगानुसार सव्वीस तारखेला सोमवारच्या दिवशी अष्टमी तिथी सकाळी तीन वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि सव्वीस तारखेला रात्री दोन वाजून वीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर जन्माष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्र चालू होणार आहे आणि तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस तारखेला मध्यरात्री तीन वाजून अडोतीस मिनिटापर्यंत राहणार आहे. तर जयंती युगाचा शुभ संयोग काय आहे तर या दिवशी चंद्रमा वृषभ राशीत असेल, जसा की तो भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळी होता. त्या रात्री अष्टमी तिथी मध्य मध्यकालीन असून त्याच दिवशी जन्माष्टमी सण साजरा केला जातो. या दिवशी रोहिणी नक्षत्र आणि चंद्रमा वृषभ राशीत असणे अत्यंत फलदायी मानले जातात. तर जन्माष्टमीला सोमवारी किंवा बुधवार असेही म्हणतात, म्हणजे त्याचा दुर्लभ योग संयोग निर्माण झालेला आहे. बुधवार आणि सोमवारचा दिवशी जन्माष्टमी आल्यास जयंती योगाचा योगाचा शुभ संयोग तयार होतो, ज्याला की जयंती योग असेही म्हणतात. प्रत्यक्षात भगवान कृष्णाचा जन्म बुधवारच्या दिवशी झाला होता. त्यानंतर सहा दिवसांनी म्हणजे सोमवारच्या दिवशी भगवान कृष्णाचे बारसे अर्थात नामकरण विधी झाला होता. त्यामुळे जन्माष्टमीचा दिवस हा सोमवार किंवा बुधवार असे येणे अत्यंत शुभ मानले जात आहे. त्यामुळे तुम्ही सोमवारी आल्यामुळे तुम्ही भरभरून त्याची सेवा करू शकता, कारण की सोमवारीच जन्माष्टमी आली म्हणून. तर जन्माष्टमीची पूजा कशी करायची आहे, तर जन्माष्टमीची पूजा करताना त्या दिवशी तुम्ही कोणत्याही वेळी पूजा करू शकत नाही, पण या दिवशी पूजा करण्यासाठी तीन अत्यंत शुभ मुहूर्त आहे. त्याच वेळी तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्याचं जास्तीत जास्त फल प्राप्त करायचं आहे, तर जास्त फलदायी ठरणार आहे ही. तर सकाळी पाच वाजून छप्पन मिनिटापासून तर सात वाजून सदोतीस मिनिटापर्यंत वेळ हा पूजेसाठी उत्तम योग आहे. तर या दरम्यान अमृत चौघडिया या आहेत आणि संध्याकाळच्या वेळी लाभ आणि अमृत चौघडिया पूजनासाठी हे तीन वाजून छत्तीस मिनिटापासून तर सहा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत हा शुभ योग आलेला आहे. तर रात्री बारा वाजून एक मिनिटापासून तर बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत निश्चित काळाचा वेळ आहे. तर सर्वात उत्तम हा पंचेचाळीस मिनिटाचा काळ आहे. या पंचेचाळीस मिनिटातच तुम्हाला ही जन्माष्टमी साजरी करायची आहे. तो जन्माष्टमीच्या पूजनासाठी सर्वोत्तम मुहूर्त हे योग्य मुहूर्त आहे. तर या मुहूर्तातच तुम्हाला ही पूजा करायची आहे आणि हा पंचेचाळीस मिनिटाचा हा शुभ योग जुळून आलेला आहे आणि बुधवारी असल्यामुळे याचं खूप जास्त फल प्राप्त होणार आहे. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा विष्णुदेव पूर्ण करतील, कारण की साक्षात विष्णुदेवाचा जन्म होणार आहे. म्हणजे कृष्ण म्हणजे ज विष्णुदेव हे यांचा जन्म होणार आहे. तर जन्माष्टमीच्या दिवशी कोणत्याही पूजा करताना तुम्ही खूप लक्षपूर्वक ही पूजा करायची आहे. तर हा पंचेचाळीस मिनिटाचा वेळ हा फार महत्त्वाचा आहे. याच शुभ मुहूर्तांवर तुम्हाला ही पूजा विधी करायची आहे. तर अशा प्रकारे हा माझा व्हिडिओ होता आणि याच वेळेला तुम्ही जन्माष्टमी साजरी करा आणि तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. तर अशा प्रकारे हा माझा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.